Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मानसीने दारूची बॉटल आता सर्वांसमोर आणून मांडलेली असते, समोरच्या टेबलवर ठेवलेली असते. तेवढ्यामध्ये आता सर्वांना वाटतं की मानसीच दारू पिते की काय, सर्वजण खूप घाबरतात. इकडे असं बघायला मिळतं की आता जे काही तात्या असतात, तात्या बोलतात की मनुताई तुझं नेमकं काय चाललंय, अगं मनुताई तुला शोभत नाही ह्या गोष्टी, असं पण तात्या मनुताईवर भडकत असतात. तर दिनेश लगेच बोलतो की अरे तेजस, तुझ्या बायकोला सांभाळ, बघ ती कशी मूर्खासारखी वागतेस. तात्या बोलतात की मनुताई तू काहीतरी बोल. तर इकडे ही जी काही गायत्री असते ती बोलते की अहो एवढा पराक्रम केलाय तरी तुम्ही तिला मनुताई म्हणता, अहो प्रभूंच्या सुनेने पहिल्यांदाच घरात हे कृत्य केलंय की घरात दारू पिते ही, असं पण इकडे ही सुनंदासमोर ही गायत्री बोलते. तर सर्वजण ह्या आपल्या मनुताईकडे बघतात. तर इकडे गायत्री बोलते की तुझ्यावर हे संस्कार आहेत परंतु आमच्यावर नाहीत असे संस्कार, आमच्याच प्रभूंना सर्व नावं ठेवतील, असं पण गायत्री बोलत असते. तर दिनेश लगेच बोलतात की अहो मला सांगा तात्या, मोठ्या बाई जर देवळातून आल्या आणि त्यांनी जर हे सर्व बघितलं तर काय करायचं, असं जेव्हा दिनेश बोलत असतो तेवढ्यात मोठ्या बाई तिथे येतात आणि मोठ्या बाई बोलतात की काय पराक्रम सुरू आहे. तेवढ्यामध्ये मोठ्या बाईचा आवाज ऐकतात सर्वजण मोठ्या बाईकडे बघतात. सर्वजण जेव्हा मोठ्या बाईकडे बघतात तेव्हा मात्र सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता इकडे सुनंदा आणि ही जी काही मोठी बाई यांनासुद्धा समोर दारूची बॉटल दिसते, त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसतो, त्यासुद्धा त्या दारूच्याच बॉटलकडे बघत राहतात. तर सुनंदा आता मोठ्या बाईंकडे बघते. त्याच वेळेस आता इकडे मोठ्या बाई आणि ही सुनंदा एकमेकांकडे बघून आता ह्या मानसीकडे जातात आणि मानसीला बोलतात की मानसी काय प्रकार आहे हा, कुणी आणली ही बाटली, असं पण इकडे मोठी बाई ह्या मानसीला विचारते. तर मानसी बोलते की मी आणली आहे. त्यावेळेस मोठ्या बाई भडकतात आणि बोलतात की मूर्ख आहेस का तू थोडी सुनंदे, अगं तू मला त्यामुळेच मंदिरामध्ये थांबवत होती वाटतं. मानसी बोलते की नाही नाही अहो हे कुणालाच काही सत्य माहीत नाहीये, असं पण इकडे ही मानसी आता सर्वांना सांगतच. त्यानंतर आता आपली मानसी सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की मी जे काही करते ते अगदी योग्य करते, मी माझ्या मतावर ठाम आहे, असं पण मानसी आता सर्वांसमोर बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता सर्वजण ह्या मानसीकडे बघत राहतात. त्यानंतर मानसी बोलते की सूरज दादा या इकडे. आता इकडे सूरज कुणाकडेच बघायला तयार नसतो. त्यानंतर मानसी सूरजकडे जाते आणि सूरजला बोलते की सूरज दादा इकडे या. त्यावर आता हा सूरज बोलतो की हे बघ मानसी वहिनी, तू मला काही शिक्षा दे, मी ती भोगायला तयार आहे, परंतु असे सर्वांसमोर मला तू दारू प्यायला लावते चक्क, असं पण सूरज या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की नाही नाही सूरज दादा, तुम्ही दारू एकटे पिणार नाहीच आहे, बघा आता दारू कोण कोण पितंय, असं म्हणत मानसी आता जे काही पाच सहा ग्लास असते ते सर्वांसमोर मांडते आणि त्या ग्लासमध्ये सर्व ग्लासमध्ये थोडी थोडी दारू टाकते आणि सर्वजण आता ह्या मानसीकडेच बघत राहतात की नेमकं मानसीचा काय प्लॅन असेल, असा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. आता आम्ही सर्वजण तुमच्यासोबत ही दारू पिणार आहोत, असं पण इकडे जेव्हा ही मानसी सर्वांसमोर बोलते तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो.
सूरज बोलतो की मानसी तू हे काय म्हणतेस? तर इकडे मानसी बोलते की अहो सूरज दादा काय हरकत आहे, आता मला एक सांगा, तुम्ही जर आमच्या पंक्तीमध्ये नाही बसत तर मग आम्ही पण तुमच्या पंक्तीमध्ये बसून दारू पितो ना, असं पण इकडे आता ही मानसी या आपल्या सूरजला बोलते. आता तर इकडे ही जी काही गायत्री असते ती आपल्या डोक्यालाच हात लावते. मानसी सूरजला दारू पिण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असते. तर सूरज बोलतो की नाही नाही प्लीज मानसी, मी तुझं नाही ऐकू शकत हे. तेवढ्यात आता मोठ्या बाई बोलतात की तुझं डोकं ठिकाणावर आहे का, ते सुद्धा आपल्या डोक्याला हात लावतो. त्यानंतर इकडे हे जे काही तात्या असतात ते बोलतात की आज सूरज चुकला आहे, कारण तो दारू पिऊन हा जी काही ऑर्डर पोच करायला गेला होता तिथे गेलेला नाही आहे. आजपासून त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही आहे. त्यामुळे आता हे जे काही करते मनुताई तू त्यामधून काय साध्य होणार आहे, असं जेव्हा तात्या या मानसीला विचारतात तर मानसी बोलते की तात्या तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर बोलता. आत्तापर्यंत आपण त्यांना इतक्या वेळा समजावलं तरी पण ते जर असं वागत नाहीच आहे तर आपण त्यांच्यासारखं वागायला काय हरकत आहे, असं पण इकडे ही जी काही मानसी असते ती ह्या आपल्या तात्यांना बोलते. त्यावेळेस सुनंदा बोलते की अगं मानसी तू काय करतेस हे तुला पटतं का, असं पण इकडे आता ही सुनंदा मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये आता गायत्री लगेच बोलते की ज्या बाईला खांदा नाही आहे ती बाई जर खांदा नसल्यासारखं वागते तर काय अर्थ आहे त्या वागण्याला, असं पण इकडे ही गायत्री आता सर्वांसमोर सुनंदाला बोलते. नंतर आता दिनेश बोलतो की मला सांग एक तेजस, नेमकं ह्यामधून हिला काय साध्य करायचं आहे, असं पण आता तेजस बोलत असतो. आता इकडे गायत्री समोर आता ही मानसी बोलते की आपल्या घरामधील एक माणूस चक्क दारू पितो, तो जर सारखाच दारू पित असेल तर मला एक म्हणायचं, मग त्याला जर आत्तापर्यंत कोणी थांबवलं असतं तर हा वेळीच दारू प्यायचा बंद झाला असता, मग आपल्याला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल ना, असं पण इकडे आता ही मानसी सर्वांना सांगत असते. तर आता इकडे मानसी सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आई तुम्ही मला अजिबात अडवू नका, मी जे काही करते ते अगदी भल्यासाठीच करते, असे पण मानसी सर्वांसमोर बोलते. तर आता मानसी त्या ग्लासमध्ये जी काही दारू ओतलेली असते ती तेजसला नेऊन देते, परंतु तेजस काही त्या ग्लासला हात लावायला तयार नसतो. आता सूरज या आपल्या तेजसला बोलतो की तेजस तू दारू पिऊ नको. तेवढ्यामध्ये आता मानसी तेजससमोर तो दारूचा ग्लास घेऊन उभी राहते. इकडे मोठी बाईसुद्धा हे सर्व बघत असते, घरातील सर्वजण बघत असतात. त्यानंतर आता इकडे तेजस तो जो काही ग्लास असतो दारूचा तो हातात घेतो, कारण मानसीने तेजसला थोडंसं खुणावलेलं असतं. इकडे आता सर्वजण तेजसला बोलतात की अरे तेजस तू काय करतो, तू चक्क दारूचा ग्लास हातात घेतलाय. त्यावेळेस आता तेजस त्या ग्लासकडे बघत राहतो, मानसी हळूच तेजसशी हसत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस ह्या सूरजला बोलतो की चल पटकन पे दारू तू. तर सूरज बोलतो की अरे तेजस दादा तू काय करतोस हे, मला नाही पटत या गोष्टी. आता सुनंदा तेजसला बोलते की तेजस तुला वेड लागलं की काय, आता ही जी काही मानसी असते ती दारूचा दुसरा ग्लास आपल्या हातात घेते आणि तो तात्यांच्या हातात देते आणि तात्यांना बोलते की धरा तात्या. आता सर्वजण पुन्हा मानसीकडे बघतात. इकडे तात्या ह्या तेजसला बोलतात की तेजस, तू जेव्हा दारू पिऊन येतो ना तेव्हा अशीच आम्हाला सर्वांना लाज वाटते. तुला बघून जर अब्रूची एवढी लाज असती ना तू दारूला स्पर्शसुद्धा केला नसता, असं पण इकडे तात्या ह्या आपल्या सूरजला बोलत असतात. सूरज जो असतो सूरज आपल्या तात्यांना बोलतो की तात्या तुम्ही तो दारूचा ग्लास हातामध्ये घेऊ नका. आता तात्या ह्या सूरजला बोलतात की नंतर आता इकडे जी काही ही मानसी असते ती बोलते की नाही नाही आता तर सर्वांनी दारू प्यायचीच. इकडे आता जो काही सूरज असतो तो तात्यांना बोलतो की प्लीज तात्या तुम्ही दारू पिऊ नका, अहो चार लोक काय म्हणतील, आपली किती अब्रू जाईल. असं पण इकडे जेव्हा सूरज या तात्यांना बोलतो तर तात्या बोलतात की अरे तू जेव्हा चार चौकामध्ये दारू पिऊन घरी येतोस ना तेव्हा अशीच आम्हाला सुद्धा लाज वाटते, मग तू तो विचार का करत नाही बरं त्यावेळेस, असं पण तात्या सर्वांसमोर या आपल्या सूरजला बोलत असतात. आता सूरजला चांगलीच कान उघडणी ह्या तात्यांनी केलेली असते. तर सर्वजण आता या आपल्या तात्यांकडे बघत राहतात. सूरज खाली मान घालून उभा असतो. तेवढ्यामध्ये इकडे मानसी आणि जी काही आपली गायत्री असते ती एकमेकीकडे बघतात. त्यावर आता तात्या बोलतात की आज आम्ही सुद्धा तुझ्या बरोबर अशी ही लाज सोडणार. आता ह्या पूर्ण ग्लासमध्ये तू दारू टाकायची आहे, सर्वजण ती दारू पिणार आहेत, आम्ही आज सर्वजण तुझ्याबरोबर ही लाज सोडणार आहे, असे तात्या आता आपला निर्णय सर्वांसमोर सांगतात. तात्या ख असं बोलल्यामुळे इकडे सूरज खूप घाबरतो. आता सूरज बोलतो की प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो, नाही मी नाही करू शकत हे. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की सूरज दादा तुम्ही तात्यांचं पण नाही ऐकणार का? आणि ही बाटली जी आहे ती आपल्याला सर्वांना पुरेल का? माझ्या हिशोबाने मी आणली आहे, मला काही अंदाज नाही ह्या गोष्टींचा, परंतु हे सर्व ग्लास भरतील ना एवढ्या बाटलीमध्ये, असं पण मानसी सर्वांना बोलते. आणि एक ग्लास मोठ्या बाईंसाठी. आता जेव्हा मानसी असं बोलते ना मित्रांनो तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता मोठ्या बाईंना सुद्धा ही मनुताई दारू पाजणार की काय असा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. आता इकडे आबा, दिनेश, सूरज यांना तर काय करावं आणि काय नाही मात्र सुचत नसतं. आता मोठ्या बाईसुद्धा खूप आपले डोळे लालबुंद करून ह्या मानसीकडे बघतात आणि बोलतात की अगं आता काही तू माझा ग्लास भरायला निघाली आहेस की काय? तर मानसी बोलते की हो, आज हे जे काही दारूचे ग्लास आहे ते सूरज दादा भरणार म्हणजे भरणार, असं पण मानसी आपल्या मोठ्या बाईंना बोलते. आता तात्या हो असं बोलतात. इकडे आता ही आबासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सुनंदा बोलते की मानसी तुला लाज वाटते का? अगं तू चक्क मोठ्या बाईंसाठी या दारूचा ग्लास भरण्यासाठी सांगते आणि तुम्ही काय तो दारूचा ग्लास हातात घेऊन बसले आहेत, प्रभूंच्या अंगणात हे शोभतं का? द्या फेकून तो ग्लास. मोठ्या बाई माफ करा मला, मी तुमच्यासमोर हात जोडते, हा लाजीरवाणा प्रकार नाही बघू शकत मी असा, असं पण सुनंदा ही या मोठ्या बाईंसमोर हात जोडते आणि आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता तेजससुद्धा या सुनंदाच्या पाठीमागे आतमध्ये जातो. गायत्रीने तर डोक्यालाच हात लावलेला असतो. त्यानंतर सुनंदा ही आतमध्ये येते. सुनंदा बोलते की काय चक्क दारूच्या दुकानामध्येच काय बाटली आणली आणि काहीही ते तमाशा चालवलाय असे पण सुनंदा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की अगं तू मानसीला समजून घे. त्यावेळेस इकडे आता ही सुनंदा बोलते की अरे मला सांग, सर्वांच्या हातामध्ये दारूचा ग्लास दिलाय आणि काय समजून घ्यायचं रे तिला, असं पण इकडे सुनंदा ही आपल्या मुलाला बोलते. तर आता इकडे जो काही तेजस असतो तो बोलतो की आई तू शांत हो, एवढी चिडू नकोस, आई तू चिडू नको, आपण काहीतरी मार्ग यावर नक्कीच काढायचा आहे असे पण आता ही सुनंदाला हा तेजस बोलतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री तिथून चाललेली असते आणि मानसी त्या गायत्रीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. मानसी बोलते की नाही नाही, आज सर्वांनी तर दारू प्यायचीच, तुम्ही जाऊ नका. त्यानंतर आता इकडे हा सूरज जो उभा असतो तो तिथेच उभा असतो. त्यानंतर आता इकडे तात्या बोलतात की सूरज भरती बाटली. तेवढ्यामध्ये सूरज या तात्यांसमोर हात जोडतो आणि बोलतो की नाही तात्या, मी असं करू शकत नाही. आता इकडे आता तात्यांनी सांगितल्यामुळे सूरजला ती बाटलीमधील जी काही दारू आहे ती ती दारू आता ग्लासमध्ये ओतण्यासाठी हा सूरज हळूहळू त्या बाटलीच्या जवळ जात असतो आणि सर्वजण सूरजकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे सूरज ती दारूची बाटली फोडून टाकतो आणि सर्वजण आता या सूरजकडे बघतात. तर सूरज बोलतो की बघा, हेच करायचं होतं मला, नाही दारू पिणार मी आजपासून, शिवणार सुद्धा नाही दारूला, असं पण सूरज आता सर्वांसमोर जेव्हा बोलतो तेव्हा सर्वजण या मानसीचं खूप कौतुक करत असतात, मानसीकडे खूप आनंदाने बघत असतात. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की ते दारू सोडतील की नाही ह्याची खात्री नव्हती, परंतु माझा विश्वास होता की सर्वांसमोर ते दारूच्या बाटलीला हातसुद्धा लावणार नाही, असं पण इकडे मानसी आता सर्वांसमोर जेव्हा सांगते तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन या मानसीकडे बघतात, परंतु गायत्रीचा मात्र खूप जळफळाट होतो. त्यानंतर इकडे जो काही आपला दिनेश असतो तो बोलतो की मला विश्वास नव्हता ह्या गोष्टीवर, मला वाटलं की ग्लास भरतो की काय, परंतु खरोखर नाही, माझा सूरज खूप हुशार आहे असं पण दिनेश आता सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर इकडे दिनेश आता ह्या सूरजला जाऊन मिठी मारतो, तेजससुद्धा आता ह्या सूरजला जाऊन मिठी मारतो. त्यानंतर आता इकडे सूरज खूप खुश असतो. इकडे मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे आता तात्या बोलतात की म्हणून ताई अजिबात डोळ्यातलं पाणी गाळायचं नाही तू, मोठ्या बाईसुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर इकडे आबा बोलते की वहिनी तू माझ्यासाठी सुद्धा ग्लास आणला का, तर आबा खूप खुश होऊन या आपल्या वहिनीकडे बघते.